पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रायगड जिल्हा परिषद आणि पनवेल पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या महाविकास आघाडीचे नेरे जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार मारुती बाळू भस्मा आणि आदई पंचायत समिती गणाचे उमेदवार विलास नारायण फडके यांच्या बाईक रॅलीला पाच फेब्रुवारी रोजी उदंड प्रतिसाद मिळाला. या बाईक रॅलीत मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, नेते सहभागी झाले होते. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे, नामदेव शेठ फडके, ठाकरे गटाचे विश्वास पेटकर यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतला. या बाईक रॅलीत मारुती भस्मा आगे बढो, विलास फडके आगे बढो या घोषणांनी परिसर दणाणून गेला. नेवाळी येथून सुरू झालेली महाविकास आघाडीची ही रॅली पुढे आदई, केवाळे, भोकरपाडा, चिपळे, बोनशेत, कोपरोली, विहीघर या ठिकाणी मार्गस्थ झाली. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन या बाईक रॅलीत करण्यात आले. विलास फडके आणि मारुती भस्मा हे निवडणूक रिंगणात उतरले असून त्यांना सकारात्मक वातावरण असल्याचे चित्र दिसत आहे. रॅली दरम्यान घोषणाबाजी करत नागरिकांशी थेट संवाद साधत शेकाप महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या रॅलीला तरुण वर्गासह ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. त्यामुळे परिसरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. सात फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील, असे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितले.
अ, नमस्कार. आपल्याला या निवडणुकीत जे आपण घरोघरी विनंती करतो, हात जोडतोय, खूप प्रतिसाद मिळतोय आणि मी जास्तीत जास्त घरापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे आतापर्यंत. आणि या निवडणुकीत मला ही ज- म्हणजे मला मानणारा वर्ग आणि माझा माझ्या महाविकास आघाडीचा सर्व घटक पक्ष वगैरे सगळ्यांनी यावेळेला खूप मला मला उचलून घेतलेला आहे. त्याच्यामुळं यावेळेला आपल्याला जरी इथं आपण कमी होतो, आपण आता या याच्यामध्ये आपण पूर्ण आपण त्यांच्या पुढे जात आहोत.
विलास दादा आगे बढ़ो, महाविकास आघाडीचा.
एक- एकूणच प्रचारात त्यांनी आघाडी घेतल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. काय जनतेचे प्रश्न आपण जनतेसमोर अ, घेऊन जात आहात आणि कशा प्रकारे आपल्याला मागील पण अ, प्रदीर्घ अनुभव राहिलेला आहे, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कुठल्या प्रश्नांना आपण प्राधान्य देणार आहात?
खर तर मागची निवडणूक आम्ही काही मतांनी हा- हरलो असलो तरी इथले पंधरा वर्षापासून जे लोकांचे प्रलंबित प्रश्न आहेत, या आदायचे ग्रामपंचायतचे असतील, आमच्या या मतदारसंघातील असतील, तर या आदायचे प्रश्न बघितलं तर खूप गांभीर्य आहे का या आद आदायच्या प- पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद असेल, या कॉलनीत मी फिरत असताना लोकांची ही भावना आहे का ज्याला आम्ही आठ वर्षापूर्वी वोटिंग केलं, त्याला मतदान केला, तो त्या माणसा ते माणूस आम्हाला माहितीच नाही, माहित सुद्धा नाहीये. म्हणजे अशा पद्धतीची सिच्युएशन तशी आहे. आणि आठ वर्ष काय याच्या अगोदर सुद्धा भरपूर आश्वासन त्या लोकांना मिळाली, पण ह्या आश्वासनाला कुणीही न्याय दिला नाही. पण मी या आदाईच्या ग्रामपंचायतीत राहून मी आता गावदेवीच्या मंदिर समोर बोलतोय का मी या आदाईचा जो काय पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, हे मी तातडीने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे सोडवण्याचा प्रयत्न नाही, सोडवणारच आहे.
या ठिकाणी मागील जो उमेदवार निवडून आला तो या ठिकाणी आलाच नाही असं त्यांनी म- जनतेचं म्हणणं ऐकून घेतलं आहे. पाणी प्रश्न असेल किंवा कचऱ्याची समस्या असेल, विविध प्रश्नांना ते पुढे समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. आपल्यासोबत जोडलेले मात्र एकूणच आपण प्रचारात सहभागी आहात, कशा प्रकारचा या ठिकाणी जनतेचा प्रतिसाद आहे आणि उमेदवारांना जनतेचा कशा प्रकारचा पाठबळ लाभत आहे?
अ, निश्चित रूपाने शेतकरी कामगार पक्षाचे दोन्ही जे उमेदवार आहेत, विलास फडके असतील, आमचे मारुती भस्मा असतील, यांना अतिशय चांगला प्रतिसाद आहे. कारण गेल्या आठ दहा वर्षामध्ये आदईचे जे प्रश्न आहेत, आपण जर बघितलं की आदईमध्ये आज जो पाणी पुरवठा होतोय तो दोन हजार सात आठ साली तत्कालीन सरपंच किंवा त्यावेळी माझे मिसेस जिल्हा परिषद मेंबर होती, त्यांनी जो पाणी पुरवठ्याचा जो कनेक्शन घेतलाय आजही तोच कनेक्शन आहे. त्यावर त्यावेळी आदईची लोकसंख्या साधारणपणे अडीच हजार होती, आज ती पंचवीस हजारावर पोहोचली आहे. परंतु हे सगळं संक्रमण होत असताना, हे सगळं ट्रान्सफॉर्मेशन होत असताना सुविधांमध्ये, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मात्र कुठेही डेव्हलपमेंट झालेलं नाही आणि ती डेव्हलपमेंट केवळ आणि केवळ शेतकरी कामगार पक्ष करू शकतो याची खात्री या इथल्या नवीन रहिवाशांनी पोहोचलेली. आज आम्ही प्रत्येक सोसायटी सोसायटीमध्ये जेव्हा बैठका झाल्या तेव्हा अतिशय सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे आणि त्याच्या जोरावरती आम्हाला वाटतं की अं, विलास फडके आणि मारुती भस्मा यांचा खटारा या ठिकाणी निश्चित निवडून येणार आहे.
रॅलीच्या माध्यमातून नैनाचा प्रश्न आपण जनतेसमोर अं, या ठिकाणी मांडलेला आहे. नैना प्रश्न सोडवण्याचं आश्वासित केलं जात आहे. कशा प्रकारे पाहत आहे नैना प्रश्नाकडे आणि जनतेची कशा प्रकारे या ठिकाणी अं, जी समस्या आहे ती थांबवली जाईल?
आपण बघितलं तर आदईमध्ये बहुसंख्य ठिकाणी आता डेव्हलपमेंट झालेली आहे. त्याच्यामध्ये नैना दोन हजार तेरा तेरा नंतर आलेला आहे, पण त्याच्या अगोदरही आदईमध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे. पण या नैनाच्या प्रश्ना संदर्भात सातत्याने जर या तालुक्यामध्ये आवाज कुणी उठवला असेल तर तो शेतकरी कामगार पक्ष आणि नैना अ, संघर्ष समितीच्या माध्यमातून. अनेक लोकांनी घरं डेव्हलपमेंटला दिलेत किंवा जी शेतांमध्ये बांधकामं केलेत ती तोड तोडल्याचाही अनुभव या ठिकाणी आदईकरांना आलेला आहे आणि ते केवळ आणि केवळ शेतकरी कामगार पक्ष सोडू शकतो याची खात्री त्यांना पटलेली आहे. आणि म्हणून या नैनाचा प्रश्न सोडवण्यासाठी असेल किंवा अ, सातत्याने भारतीय जनता पार्टी जे काही आश्वासन देतात, आता दिबा पाटील साहेबांच्या नामांतराचा विषय असेल किंवा नैनाचा विषय असेल, ही केवळ आश्वासनं मिळतात. इथं खूप मोठा विकास होईल हे गेले आपण दोन हजार चौदा पासून बघतो की केंद्रात, राज्यात सगळीकडे यांची सत्ता आहे, परंतु जनतेला मात्र पाण्यासाठी वनवन करावे लागतो. नैनासाठी अ, अनेक हेलपाटे या ठिकाणी कुठली क्लिअर स्ट्रॅटेजी किंवा क्लिअर प्लॅन यांच्याकडे नाहीये आणि तो आखण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाची सत्ता किंवा शेतकरी कामगार पक्षाचा एक जागरूक अ, लोकप्रतिनिधी या ठिकाणी येणं गरजेचं आहे. याची खूनगाठ किंवा याची खात्री या इथल्या जनतेला पटलेली आहे आणि त्याच्यामुळं लोक ही आमच्या विलास फडके आणि मारुती भस्मा यांच्या सोबत आहेत.